साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
म्हैसाळ येथील किराणा दुकान फोडून रोख रक्कम, डीव्हीआर चोरट्याने पळवला. म्हैसाळ तालुका मिरज येथील किराणा दुकान फोडून चोरट्याने अडुसष्ट हजाराची रोकड आणि चार हजार रुपयांचा डीव्हीआर असा बहात्तर हजारांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी प्रकाश गोरख काळे यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत माहिती अशी की प्रकाश काळे यांचे कागवाड रस्त्यावर किराणा दुकान आहे. दिनांक एक ऑगस्ट रोजी त्यांनी नेहमीप्रमाणे रात्री दुकान बंद केले. मध्यरात्री चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर कॅश काउंटरमध्ये ठेवलेली अडुसष्ट हजाराची रोकड चोरून पलायन केलं. दुसऱ्या दिवशी प्रकाश काळे हे दुकान उघडण्यासाठी आल्यानंतर चोरीचा प्रकार निदर्शनास आला. त्यांनी सीसीटीव्हीची तपासणी केली असता सीसीटीव्हीचा डीव्हीआर देखील चोरट्यांनी नेल्याचे निदर्शनास आले. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.